अहमदनगर शहरातील दातरंगे मळा या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं डेंग्यू अभियानाचा 11वा रविवार संपन्न झालाय. अहमदनगर शहरातील नागरिकांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहावं यासाठी महापालिकेच्या माध्यमातून आरोग्याबाबत विविध उपाययोजना राबवल्या जातात. मात्र पावसाळ्यात साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता असते. याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता डेंग्यूमुक्त अभियान राबवून नागरिकांच्या घरोघरी जाऊन आजारपणाबाबत माहिती दिली जाते. त्यामुळे डेंग्यू, झिका, चिकनगुनिया, हिवताप यांसारख्या आजारांवर नियंत्रण मिळवता आलं. तसेच नागरिकांमध्ये महापालिकेबाबत आपलेपणाची भावना निर्माण होण्यास मदत झाली आहे. शहरात स्वच्छता ही सेवा अभियान म्हणून राबवलं असून नागरिकांचा देखील मोठा प्रतिसाद मिळतोय. यात टीम नगर म्हणून आपण यशस्वी झालो असल्याचं प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. अहमदनगर शहरातील दातरंगे मळा येथे महापालिकेचा डेंग्यूमुक्त अभियानाचा 11वा रविवार संपन्न झालाय. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, माजी सभापती पुष्पा बोरुडे, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, संदीप दातरंगे, गणेश दातरंगे, अशोक दातरंगे, शंकर ठाणगे, बबन खरमाळे, भाऊसाहेब सुडके, डॉक्टर आरती ढापसे, डॉक्टर कांचन रच्चा, सिस्टर कविता खिलारी, वर्षा कोल्हे, अलका कोलवते, वैशाली बागुल उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी सभापती पुष्पा बोर्डे म्हणाल्या, सर्वसामान्य कुटुंबातील नागरिक जर आजारी पडला तर त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे उपचार घेतले जात नाही, त्यामुळे त्यांना आजारपणाला सामोरं जावं लागतंय. महापालिकेने संसर्गजन्य आजाराबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचं काम केल्यामुळे नागरिकही सतर्क झालेत. महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या प्रकारे आरोग्याच्या सुविधा देण्याचं काम कौतुकास्पद असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. गेली 2.5 महिन्यांपासून नगर शहरात आयुक्त यशवंत डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली डेंग्यूमुक्त अभियानाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करत त्यावर विविध उपाययोजना केल्या जात आहेत. मागील वर्षीपेक्षा यावर्षी शहरात डेंग्यू रुग्णांची संख्या 25% कमी असल्याचं 25% कमी झाल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी दिली. मनपा आयुक्त यांनी थेट जनतेच्या दरबारात जाऊन प्रश्न सोडविण्याचं काम केलं. पूर्वी नागरिकांना भेटण्यासाठी आयुक्तांच्या ऑफिससमोर जावं लागायचं, मात्र थेट आयुक्तच दारापर्यंत आलेत. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम ते करतायत. दातरंगे मळ्यात सर्वसामान्य जनता राहत असून त्यांच्या आरोग्याची काळजी मनपानं घेतली आहे, अशी माहिती शिवसेनेचे नेते संदीप दातरंगे यांनी दिली. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.